पालकमंत्री म्हणण्यापेक्षा शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून या सगळ्या प्रकाराकडे मी अतिशय डोळस पद्धतीनं बघतो. दोन्ही नेत्यांमध्ये असा वाद होणं हे महायुतीला पोषक नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, हे सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे. आणि रामदासभाईंचा जो गैरसमज झालेला आहे तो माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि स्वतः रवींद्र चव्हाण साहेब दूर करतील याची मला खात्री आहे. त्यांचा जो गैरसमज आहे की योगेश कदम यांच्या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काही अतिरिक्त निधी मिळालेला आहे असा काहीतरी त्यांचा गैरसमज आहे, तर तो दूर होईल. परंतु रवींद्र चव्हाण देखील सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल या ठिकाणी त्यांच्या परीनं चांगलं काम करतायत. हायवेच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि दोन्ही नेत्यांनी समंजसपणा दाखवून महाविकास आघाडीला फायदा होणार नाही याची दक्षता घ्यावी, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. युतीमध्ये सगळ्याच नेते मंडळींनी समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे. जे काय वादविवाद आहेत हे नेते मंडळींकडे जाऊन सोडवले पाहिजेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कायमस्वरूपी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आदर केलेला आहे. कालही ते करत होते, आजही ते करणार आहेत, भविष्यामध्ये देखील तोच आदर राहणार आहे. तेच माननीय अमित शहा साहेबांबद्दल आहे, तेच देवेंद्रजींबद्दल आहे. आणि भाजपाच्या लोकांबद्दल बोलण्याचा अधिकार हा शेवटी महायुतीतल्या लोकांनी समंजसपणाने घेऊन बोललं पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे रामदासभाईंचा जर काही गैरसमज झाला असेल तर तो शिंदे साहेबांशी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा करून दूर होईल.
मंत्री रवींद्र चव्हाण यांनी रामदासभाईंना सरळ सरळ सांगितलं की समोर या कानपट फोडून टाकेन. मंत्री जेव्हा असे भाषा करतात किंवा रस्त्यावर उतरतात तर नागरिकांनी किंवा जनतेने कुठल्या अपेक्षा?
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये मला जास्त बोलून काय कोणाला खतपाणी घालायचं नाही. मी देखील जबाबदार मंत्री आहे महायुतीचा. माझी रवींद्र चव्हाण साहेबांना एक मित्र म्हणून विनंती आहे, त्यांनी समजून घ्यावं, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर कराव्यात. शेवटी महायुतीचं सरकार येणं आणि महायुतीचे आमदार निवडून येणं ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. आणि रामदासभाईंना देखील विनंती आहे की त्यांना जे काही शंका आहे किंवा गैरसमज आहेत ते दोन्ही नेते मंडळींकडे बसून त्यांनी दूर करावेत. त्याच्यानंतर राष्ट्रवादीबद्दल जर असेल तर तो अजितदादांबरोबर बसून दूर करावा, एवढीच माझी विनंती आहे.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.